नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा शुभारंभ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचले ठाण्यातील लाडक्या बहिणींच्या घरी. शिवसेनेने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात शुभारंभ केलाय. ठाण्यातील किसन नगर, जय भवानी नगरमधील लाभार्थी कुटुंबांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींशी संवाद साधलाय. यावेळी इतर शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळतोय का याची विचारपूस करण्यात आली आहे. शिवसेनेने राज्यातील 2 कोटी घरापर्यंत पोहोचण्याचं हे महत्वाकांक्षी जनसंपर्क अभियान तयार केलं असून त्याची जबाबदारी युवा सेनेवर सोपवण्यात आली आहे. ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील 15 कुटुंबियांची मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली आहे. या अभियानातून शिवसेनेचे मंत्री, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि युवा सेनेचे कार्यकर्ते आठवडाभर 1 कोटी घरांपर्यंत पोहोचतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री पुढे म्हणाले की योजना आदेश देऊन नाही तर प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून लोकांच्या घराघरात जाऊन त्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलंय. योजनेची घोषणा होऊन महिनाभरात त्याला लाभ मिळणं हे आतापर्यंत इतिहासात कधी घडलं नव्हतं, असे मुख्यमंत्री म्हणाले आहेत. तर शासन आपल्या दारी योजनेत 5 कोटींहून अधिक नागरिकांना लाभ झाला होता. तशाच प्रकारे सरकारच्या योजनांचा सर्वांना लाभ मिळावा यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान राबवलं जाईल, असं ते म्हणाले. या अभियानात मुख्य नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत जवळजवळ 1 लाख पदाधिकारी, कार्यकर्ते हे पुढील 2 आठवडे घरोघरी जाऊन संवाद साधणार आहे. या अभियानातील नोंदी ठेवण्यासाठी ॲप तयार करण्यात आला आहे. त्यातून लाभार्थींच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न असेल, असे युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांना सांगितलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाअंतर्गत किसननगर 2 मधील रेश्मा भास्कर पांडव, अर्चना पाटील, राधा रावत या बहिणींच्या घरी मुख्यमंत्री पोहोचले. यावेळी त्यांनी कुटुंबातील सदस्यांना सरकारी योजनांबद्दल माहिती दिली आहे. तर जय भवानी नगरमधील शीतल कालेकर, सुनंदा कालगुडे, सीमा लाटणेकर, स्वाती घाडगे यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांनी संवाद साधलाय. सगळ्या महिला कमवत नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे गरजू महिलांना आर्थिक मदत होते. उशिरा अर्ज करून देखील पैसे मिळाल्याबद्दल शीतल कालेकर यांनी शासनाचे आभार मानले. तर मुख्यमंत्री स्वतः आले आणि विचारपूस केली तर खूप आनंद झाला, अशा भावना स्वाती घाडगे व इतर महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
भाऊबीजेला पण हे पैसे दर महिन्याला मिळतात. हे फक्त रक्षाबंधन नाही, भाऊबीज नाही, ओवाळणी जी आहे हे कायम दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. पूर्ण नियोजन त्याचं केलेलं आहे आणि ही योजना परमनंट आहे, ही योजना तात्पुरती नाही.
ते खरं सांगू का, पहिलं जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आम्हाला बऱ्याच वेळा खूप असं हे आलं की हे फक्त आता म्हणजे हे आलंय, खोटं आहे, ते येणार नाहीये, असं नाहीये. पण आम्ही म्हणलं नाही, एक भाई म्हणून तुम्ही पहिल्यापासून आम्ही भाईच आहात आणि अजूनही भाईच आहात, मुख्यमंत्री आहे.
मिळाला आम्हाला.
आम्ही पण त्यांना सांगितलं ठणकावून, नाही भाईंनी ही योजना काढली म्हणजे येणार येणार, आले नाही आले तरी पण भाई आमचे मुख्यमंत्री, त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप आणि कायम राहील.
म्हणजे तुम्हाला भरोसा होता, विश्वास होता.
भरोसा विश्वास होता आम्हाला.
विरोधक कोर्टात पण गेले ही योजना रद्द करायला, पण कोर्टाने रद्द नाही केली, बहिणींच्या बाजूने न्याय दिला. त्यामुळे आणखी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला योजना करतो आपण आणि याची योजनांची माहिती तुम्ही इतर लोकांना पण द्या. आता मी जे सांगितलं ना, गॅस सिलेंडर, मोफत शिक्षण, ज्येष्ठांना वयोश्री योजना, लेक लाडकी लखपती योजना, शेतकरी जे शेतकरी तुमच्या गावाला शेती असेल ना तर तिकडं जे शेती पंपाने शेती करणारे लोक त्यांचं वीज बिल माफ केलं, हे सगळं केल्यावर त्यामुळे एका कुटुंबामध्ये अनेक योजना म्हणजे सगळ्यांना काही ना काही काही ना काही लाभ त्याच्यात मिळाला पाहिजे म्हणून आपण हे केलेलं आहे.
नाही होतोय लाभ
खूपच खूपच लाभ होते ना घरामध्ये.
खूपच
त्यामुळे तुम्ही सरकार मजबूत करा, सरकारला आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद आहेच.
आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
सरकार देखील
खंबीरपणे पाठीशी राहणार.
वेगवेगळे सगळ्या महिला तुमच्या पाठीशी कायम आहे.
आणि म्हणून या सगळ्या योजनांमध्ये आम्ही आणखी पुढे भविष्यामध्ये हे पैसे वाढतील कसे यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू. ते दिलं आम्ही, त्याचं समाधान आम्हाला आहे. आज सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद आहे की खुशी आहे. तुमचे हक्काचे पैसे झाले ना, तुम्ही कधी पण काढू शकता.
हक्काचे.
हो, आता आम्हाला औषध घेताना पण विचार करत होतो, पण आता आम्हाला औषधांना पण विचार नाही करावा लागत.
तुमच्या हक्काचे पैसे तुमच्याशिवाय दुसरा काढू शकत नाही, हे विशेष आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
सोयाबीन उत्पादकांना केंद्राचा दिलासा. राज्यातील सोयाबीन शेतकरी उत्पादकांना दिलासा मिळालाय. केंद्र सरकारने पुढील 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि SCCFच्या खरेदी केंद्रावर खरेदी केले जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत 4892 प्रत्येक क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. बंजारा समाजाच्या वतीने कोपरीच्या महाराजाची महाआरती संपन्न. बंजारा समाजाने मानले कोपरीचा महाराजा मंडळाचे आभार. संपूर्ण देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. ठाण्यात देखील तोच उत्साह पाहायला मिळतोय. ठाण्यातील कोपरी सिद्धार्थनगर परिसरात कोपरीचा महाराजा विराजमान झालाय. गेले 9 वर्ष कोपरीचा महाराजा मंडळाच्या वतीने बाप्पाची मनोभावे सेवा केली जाते. यंदा मात्र सामाजिक ऐकोप्याचा संदेश देत तसेच सामाजिक बांधिलकी जपत गणेशोत्सव साजरा केला जातोय. गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवशी बंजारा समाजाच्या वतीने महाआरती संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा समाज उपस्थित होता. कोपरीचा महाराजा मंडळाचे संस्थापक सिद्धेश बाळासाहेब अभंगे व सर्व पदाधिकाऱ्यांचे बंजारा समाजाने विशेष आभार मानले आहेत. महाआरतीनंतर मंडळाच्या वतीने पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते.
सलग 10 दिवस विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. स्थानिक नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळावा याच उद्देशानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर या पाककला स्पर्धेत मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. कोपरीचा महाराजा मंडळाच्या वतीने सलग 10 दिवस महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतलाय. प्रत्येक दिवशी 1000 पेक्षा जास्त भाविक या महाप्रसादाचा लाभ घेताय. तर जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून कोपरीचा महाराजाचं दर्शन घ्यावं असं आवाहन मंडळाचे संस्थापक सिद्धेश बाळासाहेब अभंगे यांनी केलंय.
सगळ्यांना प्रथम माझा जय महाराष्ट्र, जय सेवालाल. आम्हाला बंजारा समाजाला पुढे आणून आज आमच्या हस्ते सिद्धेश साहेबांनी, अभंगे साहेबांनी आम्हाला आज हा खूप मोठा मान दिला आहे बंजारा समाजाला. आमचं खरंच खूप मोठं भाग्याचा विषय आहे की आम्हाला कोपरीचा महाराजा ह्याची आरती मिळाली. आणि सिद्धेश साहेबांनी जे आज इकडे कोपरीमध्ये कोपरीचा महाराजा हे जे गणपती बसून आपल्याला प्रत्येक जाती समाजाला भेदभाव न करता सगळ्याला एकत्र आणून किंवा त्यांचं म्हणजे असं आनंदित या आता जे क्षण आहेत हे आधी कधीच कुठे नाही झालेले आहेत. आणि कुठल्याही गणपतीला असे प्रत्येक जाती समाजाला मान देऊन आरतीचा मान कधी मिळाला नाहीये. आम्ही तर खरंच खूप प्रसन्न आहोत आणि आनंदी आहोत. आज आम्हाला कुठल्याही सणापेक्षाही कमी वाटत नाहीये. आम्ही बंजारा समाजातनं आपले लाडके मुख्यमंत्री साहेबांचे त्यांचेही धन्यवाद करतो की आपल्याला लाडक्या बहिणीच्या योजनेचे 1500 रुपये पर महिन्याला मिळवून देऊन आम्हाला तोही खूप आनंद आहे. आणि समाज आज आमचा समाज आज म्हणजे कोपरीमध्ये कोणाला माहिती नाहीये, बंजारा समाजही आहे, पण आम्हाला हा गेटअप, आमचा समाजाचा गेटअप देऊन आमच्या हस्ते आरतीचा मान देऊन आम्हाला खरंच खूप छान वाटतंय. आमच्या पूर्ण मंडळातर्फे श्री संत सेवालाल महिला मंडळ यांची मी अध्यक्ष आहे, त्यांच्यातर्फे सगळ्यांचा सिद्धेश अभंगे साहेबांचा, आपल्या शिंदे साहेबांचा व आपल्या इथल्या सर्व नागरिकांचा व सगळ्यांचा मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न अखेर संपणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पहा.
आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 16,000 मेगावॅट वीज लागते, त्यापैकी 12,000 मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे, जे 1.5 वर्षात पूर्ण होणार आहे. उलट 4,000चं आता काम अजून चालू करतोय.
2 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि 24 तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.